सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सात डिसेंबर ही शेवटची तारीख होती, जी फॉर्म भरण्याची मुदतवाढ मिळाल्यानंतर सात दिवसांच्या अवधीनंतर तुम्हाला सात तारखेला रात्री बारापर्यंत फॉर्म भरता येत होते. सो कालचे दिनांक संपलेले आहे. परत पोरांचे मेसेज पडलेत की सर आता डेट वाढणार का वगैरे. ह्याच्या आधी चार दिवसापासून सांगत होतो किंवा ज्यावेळी तीस तारीख संपायच्या अगोदर दोन दिवस अगोदर महाराष्ट्रामध्ये आपण सांगितलं होतं की दिनांक वाढ होणार आहे. एक दहा दिवसाची अपेक्षा होती, पण डिपार्टमेंटनं सात दिवसच वाढवलेली होती. त्यानंतर परत सलग तीन चार दिवस सांगतोय की यानंतर डेट वाढणार नाही आणि यानंतर कोणत्याही पद्धतीनं डेट वाढणार नाहीये. पूर्ण पोर्टलवरचे दिनांक वगैरे सगळं क्लोज झालेलं लक्षात ठेवायचं. आता त्या पोर्टलवर काय करता येणार आहे, तर एकंदरीत तुम्हाला मेल किंवा मेसेज येतील त्या फिजिकलच्या हॉल तिकीटसाठी. त्यावेळी जाऊन तुम्हाला तुमची जे युजर I D आहे आणि पासवर्ड जो आहे तो टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे आणि तिथे जाऊन तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे पदानुसार. सो एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. तर पहिल्या सुरुवातीला एक गोष्ट सांगतोय, यानंतर कोणत्याही पद्धतीनं तुमची जी दिनांक वाढ आहे ती होणार नाहीये. जर तुमच्याकडून फॉर्म भरायचे राहिले असतील किंवा जे काय असेल ते आता परत भरता येणार नाही. तुम्हाला परत पुढच्या भरतीची वाट दोन हजार सत्तावीस पर्यंत बघावी लागणार आहे. आणि त्याच पद्धतीनं काय झालं असेल चुका तर येणाऱ्या ज्या नवीन भरत्या आहेत त्याच्यामध्ये फॉरेस्टची भरती वगैरे आहे, दारूबंदी पोलीस आहे, एक्साईज डिपार्टमेंटमधल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भरती आहेत, त्याला तुम्ही तयारी करू शकताय. पण जी चूक झाली ती चूक परत व्हायला नको यासाठी प्रयत्न करा. डॉक्युमेंटेशन जे आहे ते आता ऑफ सीझन आहे तर ऑफ सीझनला पूर्ण करून घ्यायचे आहेत. सो अशा पद्धतीने एकंदरीत महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी दिनांक पण संपलेले आहे. आणि मग मुलांचे प्रश्न येतात की सर फिजिकल कधी चालवणार, कट ऑफ कसा लागणार आहे किंवा जे काही असेल त्याच्यावरती थोडक्यात बघणार आहोत. पुन्हा एकंदरीत फॉर्म किती आले असतील आणि आत्ताची कंडिशन काय ह्याच्यावरती थोडक्यात बोलणार आहोत. व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. आणि दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी पहिल्या दिवसापासून म्हणण्यापेक्षा तीन महिना अगोदर, भरती पडायच्या आधी तीन महिना अगोदर एक महाराष्ट्रातला एकमेव चॅनल होता जो तुम्हाला गायडन्स करत होता. आणि यानंतर भरती पूर्ण संपून वेटिंग लिस्ट लागूपर्यंत कधी कुठली वेटिंग लिस्ट लागणार आहे, कुठले जी आर येणार आहेत, काय येणार आहेत, फिजिकल कधी सुरू सुरू होणार आहे, लेखी कधी होणार आहे, लेखी कशा पद्धतीने असणार आहेत किंवा पेपर कशा पद्धतीने असणार किंवा जे काही गोष्टी असतील ते तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पाहिजे असेल तर आपल्या हक्कात चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे सुद्धा लिंक आहेत, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही त्या लिंक जॉईन करून घ्यायचं आहे. सो एकंदरीत फॉर्म भरणं तीस दिवसाचं होतं, फॉर्म भरून झाले, नंतर सात दिवस वाढवले. ह्या सात दिवसामध्ये जे काही वीस पंचवीस तीस हजार अर्ज आले असेल किंवा पन्नास हजार जे काय आले असेल तो विषय येणाऱ्या काही दिवसांमध्ये आर टी आयच्या माध्यमातून तुम्हाला एकंदरीत समजून येईल की एकंदरीत किती अर्ज आलेत वगैरे वगैरे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी एकंदरीत पंधरा लाख प्लस हे अर्ज शंभर टक्के यावेळी आलेले असणार आहेत. सो थोड्या दिवसामध्ये कळून येईल चित्र की एकंदरीत ह्या पोलीस भरतीसाठी कोणत्या घटक वाईज, कोणत्या जिल्ह्यावाईज किंवा एकंदरीत महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठी एकंदरीत सर्व जिल्हे सर्व घटक मिळून किती ऍप्लिकेशन आलेत हा विषय थोडा नंतरचा आहे, तो एक दोन चार दिवसामध्ये समजून जाईल. पण आताच्या घडीला मुलांच्या डोक्यामधला पहिला विषय गेलेला आहे तो म्हणजे डेट क्लोज झाली. आता दुसरा विषय वारंवार तोच असणार आहे, फिजिकल कधी सुरू होणार आहे सर, फिजिकल कधी सुरू होणार आहे हा विषय, यामध्ये सुद्धा वेळ घालवणार. आणि मग पुढं ते झाल्यानंतर मग सर फिजिकलला मी क्वालिफाय झालो नाही सर, एक मार्काने आहे, दोन मार्काने आहे, असं तसं सगळं चालू होतंय. किंवा फिजिकल झालेलं झालं की सर मला सव्वीस मार्क आहेत, तीस मार्क आहेत, बत्तीस मार्क आहेत, चौतीस मार्क आहेत, माझं कसं होणार वगैरे वगैरे हा विषय. सो पाठीमागच मुंबई पोलीसला कोणी फॉर्म भरायचा त्याचा कट ऑफ मी लावलेला होता. सर्व सामाजिक आणि समान समांतर आरक्षण आणि सर्व कम्प्युटर आरक्षणानुसार आपण कट ऑफ लावलेला होता. त्यानंतर पुण्याचा पण लावलेला होता आणि अशा पद्धतीने हळूहळू सगळ्या जिल्ह्याच्या सगळ्या घटकांचा कट ऑफ लावण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत, लक्षात ठेवायचा. आता थोडासा ऑफ सीझन आहे तर प्रत्येक जिल्हा वाईज, प्रत्येक घटक वाईज तुमचा फिजिकलचा कट ऑफ तुमच्या कास्टनुसार कशा पद्धतीने लागू शकतो, मुलांचा मुलींचा, ह्याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला पुढच्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये होणार, लक्षात ठेवायचं. सो एकंदरीत फॉर्म भरणं संपलं. आता फिजिकलसाठी सर आता एकच गोष्ट सांगतो की फिजिकलची दिनांक किंवा फिजिकल कधी सुरू होणार या भानगडीत अडकू नका. जसं की पाठीमागं सुद्धा तुमची मानसिक परिस्थिती वेगळी होती, सुरुवातीला फॉर्म भरले, इथं अर्ज कमी आलेले होते, तिथं अर्ज कमी आलेले होते, इकडून तिकडं उड्या सुरू झाल्या, काही जणांचे फॉर्म अडकले किंवा कॅन्सल नाही झाले किंवा जे काय असेल ते. आता जे काही असतील, एखाद्या जिल्ह्यामध्ये लाख असतील, दोन लाख असतील, तीन लाख असतील, एका जिल्ह्यामध्ये दहा हजार असतील, पंधरा हजार असतील, वीस हजार असतील, जे काही ऍप्लिकेशन असतील ते पण तुम्हाला ऍक्सेप्ट करावं लागतील. कारण की अजून सुद्धा पुढचे काही दिवस आपल्या हातात आहेत, त्या दिवसांचा विचार करून ते दिवस कसं गाजवता येतील यासाठी प्रयत्न करावा लागेल. पहिली गोष्ट फिजिकलसाठी सांगतोय की इकडं तिकडं वाट बघत बसू नका, शेवटच्या टप्प्यामध्ये लक्षात ठेवा, काही होऊ शकतं. जे वर्षभर आठ महिने सात महिने प्रॅक्टिस केले, सहा महिने प्रॅक्टिस केले त्यांना सुद्धा तुम्ही मागं टाकू शकता, लक्षात ठेवायचं. पण टेक्निकली आणि तुमचं ऑथेंटिक ट्रेनिंग पाहिजे तर आणि तरच हे पॉसिबल, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय की सर ग्राउंड आता कधी चालू होणार आणि मग ह्यामध्ये न अडकता तुम्ही फिजिकलची तयारी कशा पद्धतीने करता येईल यासाठी प्रयत्न करा. तुमचे पाठीमागचे दिवस चांगले असतील, एन्ड्युरन्स स्ट्रेंथ ट्रेनिंग चांगले असेल किंवा जे काही असेल स्टॅमिना वगैरे, तर तुम्ही दोन टाइम वर्कआउट करायचा आहे. दोन टाइमचा वर्कआउट कशा पद्धतीने पाहिजे याचं सुद्धा प्रॉपर गायडन्स घ्या आणि मगच वर्कआउटला सुरुवात करा, तर आणि तरच तुम्ही यशस्वी होणार, लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट खूप महत्वाची, हे झालं फिजिकलच्या बाबतीत किंवा एकंदरीत अर्ज किती हे किती, यामध्ये आता परत परत गुरफटत बसू नका, लक्षात ठेवायचं. वारंवार सांगतोय, ह्यामध्ये गुरफटत बसू नका, तुमची मेंटली कंडिशन चांगली राहणार नाही, मग तुम्हाला फिजिकल जास्त करून देता येणार, लक्षात ठेवायचं. नंतर पुढची गोष्ट आहे, पाठीमागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की लेखीसाठी सुद्धा अतिशय महत्वाची सूचना देतोय की फिजिकल तुमचा चांगला स्कोर असेल तर आतापासून लेखीला जेवढं झोकून देता येईल तेवढं झोकून द्यायचं आहे. तर आणि तरच तुम्हाला सांगितलंय की लेखीचा फिजिकलचा रेशो मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये पॉईंट आउट करतोय, एकाच दोन प्रमाणात हे रेशो असल्यामुळं तुम्हाला लेखीमध्ये एवढी मोठी ताकद आहे की गेलेला डाव सुद्धा परत रस्ता येतोय किंवा परत जिंकता येतोय, लक्षात ठेवायचं. प्रॉपर नियोजन करून लक्षात ठेवायचं, तर आणि तरच तुम्हाला ही वर्दी भेटणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं फिजिकलच्या बाबतीत झालं, लेखीच्या बाबतीत झालं किंवा फिजिकलसाठी सांगितलं की अजिबात इकडं तिकडं लक्ष ठेवत बसू नका, नाहीतर स्वतःचं नुकसान करून घेणार, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं तुमचे फॉर्म असतील, तुमचे पेमेंट स्लिप असेल, तुमचं युजर I D असेल, तुमचं पासवर्ड असेल, प्रॉपर जपून ठेवा, कारण की नियुक्तीपर्यंत शंभर टक्के ते आवेदन अर्ज लागतात, बदलीला सुद्धा आवेदन अर्ज लागणार. त्याच पद्धतीनं स्थायित्व प्रमाणपत्राच्या वेळी सुद्धा मागू शकतात किंवा आधीमध्ये काही गोष्टी लागल्या तरी सुद्धा तुम्हाला आवेदन अर्ज कोणत्याही टप्प्यावरती द्यावा लागतो, लक्षात ठेवायचं. कारण की पोर्टलवरून आता बंद झालेलं असतंय, परत नियुक्ती होईपर्यंत हरवून जातात, कुठं सापडत नाही आणि मग नियुक्तीवेळी सगळ्यांची पाया पडायला लागतं, लक्षात ठेवायचं आणि मानसिक त्रास सहन करावा लागतोय. काही काही वेळा डिस्क्वालिफाय सुद्धा केलेली पोरं मुलं मुली बघितलं, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अजिबात चुकीचं वागू नका, जेवढं वारंवार सांगतो तेवढ्या तेवढ्या सगळ्या गोष्टी फॉलो करा, तर आणि तरच तुम्हाला वर्दी भेटणार आहे. जर त्रास कमी झाला तर तुम्ही शंभर टक्के फोकस देऊन फिजिकल कराल, तर त्रास कमी झाला तर तुम्ही शंभर टक्के देऊन तुम्ही लेखी करू शकाल आणि मगच तुम्ही तुम्हाला इझिली तुमचा जो स्कोअर आहे तो होमग्राऊंड एवढा किंवा होमग्राऊंडपेक्षा दोन तीन मार्क जास्त पडण्याची पॉसिबिलिटी आहे, सेम ॲज लेखीसाठी सुद्धा. सो फॉर्म भरण्याची दिनांक संपली, सगळं सगळं संपलंय. आता फक्त एकच बाकी आहे की तुमचा प्रयत्न, तुमच्यामधली जिद्द, सातत्य, चिकाटी, जेवढं स्मार्टवर्क करता तेवढं करा. लेखीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय की महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठी जी पंधरा हजार तेवीस पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नांची असलेली पीडीएफ बॅच आहे ती तुमच्यापर्यंत आपण घेऊन आलेलो, लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये छत्तीस जिल्ह्याच्या भरतीसाठी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं सगळ्या घटकांसाठी कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, सगळ्याच्या सगळ्या घटकांसाठी आपण तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि जवळजवळ दोन हजार प्लस पेजेस असणारी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच आहे, लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये आपण सगळे विषय क्लिअर केले, जसं की मराठी ग्रामर असेल, मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, जी के जी एस असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असतील, पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून दिल्यात. त्याचबरोबर हार्ड लेवलचे जे क्वेश्चन असतील एकोणीसशे शहाऐंशी पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत सगळ्याच्या सगळ्या याच्यामध्ये आपण दिलेले आहेत, जेणेकरून एक दोन चार दहा मार्क जरी वाढले तरी सुद्धा एकशे वीस मुलं तुम्ही पाठीमागे टाकू शकताय. एवढी मोठी ताकद ह्या पीडीएफमध्ये लक्षात ठेवायचं. या पीडीएफ सोबत तुम्हाला देतोय आपण नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन फ्री देतोय. तीन पानांचा डाएट प्लॅन आहे, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीने डाएट प्लॅन पाहिजे याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर शॉर्टपुट थ्रोसाठी सुद्धा ह्याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे डाएटसाठी. हे नव्याण्णव रुपयाची डाएट प्लॅन सुद्धा तुम्हाला या पीडीएफ सोबत मोफत भेटते. सो एकंदरीत पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नांची असलेली पीडीएफ आणि ही जी डाएट प्लॅन पीडीएफ आहे असं सगळं मिळून सातशे रुपयाची पीडीएफ तुम्हाला घर बसल्या मिळते फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. तुम्हाला फक्त एकच काम करावं लागेल, ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आता एक मेसेज करा, तुम्हाला पाच मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये ही पीडीएफ मिळून जाणार, लक्षात ठेवा. सो ज्याला ज्याला इतिहास करायचा त्यांनी त्यांनी ह्या लवकरात लवकर हा पीडीएफ घ्यायची आहे, लवकर लवकर याची तयारी करा. अजूनही तुमच्या तीन महिन्यात तीन महिन्यामध्ये अख्खी पीडीएफ घेऊ शकते. हे पब्लिकेशन, ते पब्लिकेशन, हे बुक, ते बुक ढीगभर करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. एकच पीडीएफ फक्त रेफर करा, तुम्हाला शंभर टक्के वर्दी मिळवायला शंभर टक्के सपोर्ट ही पी डी एफ करणार, लक्षात ठेवा. सो या पी डी एफची रेट तुम्हाला सांगितलं तीनशे नव्याण्णव रुपये फक्त. हे काही दिवसांसाठी आहे. ज्याला ज्याला हवे असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आत्ताच एक मेसेज करा. पंधरा हजार पी डी एफ एवढाच मेसेज करा, तुम्हाला सगळी प्रोसेस आपला स्टाफ करून देणार, लक्षात ठेवा. सो एकंदरीत पोलीस भरतीसाठी फॉर्म भरण्याची दिनांक संपली, काय करायचं, कसं करायचं, फिजिकल, लेखी किंवा डॉक्युमेंटच्या बाबतीत सुद्धा काही सूचना दिल्यात, या सगळ्या फॉलो करा. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ह्याच्या पुढचे जे काही वाटचाल असेल ती सगळी अगदी मोफत आणि लवकर लवकर इझी कशी करून देता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या चॅनलला सदतीस हजारचा टप्पा पूर्ण झालेला आहे. टोटल सदतीस हजार प्लस विद्यार्थी ह्याला जोडले गेलेले आहेत आणि जवळजवळ चार लाख तास वॉच टाइम पूर्ण केलेला आहे, लक्षात ठेवा. सो हे सगळं श्रेय जाते तुमच्या सर्व आदरणीय विद्यार्थी, पालक आणि सगळे तुमच्यासाठीच हे सगळं लक्षात ठेवा. तुमच्यामुळं शंभर टक्के देण्याचं काम केलंय. आज जरी एखाद्या ह्या हॉलमध्ये जर गायडन्स करत असेल, पण सुरुवात परत प्रत्येक विद्यार्थ्यांना बघितलंय, उघड्या माळावर सुद्धा कोचिंग केलेलं होतं, उघड्या टेरेसवरती कोचिंग केलेलं होतं, भर कारमध्ये भर उन्हामध्ये पूर्ण घाम फुटूपर्यंत कोचिंग केलेलं होतं. गेल्या चार भरतीसाठी मार्गदर्शन केलंय आणि तेव्हा कुठं आता दिवस आल्यात, लक्षात ठेवायचं. सो परत एकदा तुमच्या सर्वांचे मी आभार मानतोय, कारण की सदतीस हजार प्लस टप्पा आपण इझिली पूर्ण केला हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळं. त्यामुळे ह्याचं श्रेय सगळं जाते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, लक्षात ठेवा. सो परत एकदा मी आभार मानतोय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. शेवटी इथंच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.